माजी उपनगराध्यक्ष यांच्या मुलावरती गोळीबार केल्याची घटनेला महिना देखील होत नाही, त्यातच अर्धनग्न करून बाटलीच्या काचेने गळा चिरून खून केल्याची घटना नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये उघडकीस आल्याने शहर परिसरात खळबळ उडाली असून खून का करण्यात आला असावा याविषयी विविध चर्चेला उधाण आले आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात असलेल्या डुबेरे सोनारी रोडवरती भैरवनाथ मंदिराजवळच्या एका शेतात पंचावन्न वर्षीय महिलेचा दारूच्या बाटलीच्या काचेने गळा चिरून खून केल्याची घटना सकाळी आठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. वाजे वस्तीवरील सिंधुताई मारुती वाजे वय वर्ष पंचावन्न असे मृत महिलेचे नाव आहे. भैरवनाथ मंदिराजवळ वारुंगसे यांची शेती असून सकाळी बांधाच्या कडेलाच अर्धनग्न अवस्थेत गळा चिरलेला महिलेचा मृतदेह शेतकऱ्यांना आढळून आला. त्यानंतर पोलीस पाटील रामदास वारुंगसे यांना घटनेची माहिती देण्यात आली. पाटील यांनी घटनास्थळी जात खातरजमा करून खुनाची माहिती सिन्नर पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाची पाहणी केल्यानंतर मृतदेह सिंधुताई वाजे यांना असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान पोलिसांचे फॉरेन्सिक पथक व श्वान पथकही घटनास्थळी बोलवण्यात आले. श्वान पथकाने काही अंतरापर्यंत माग काढला, परंतु काही हाती लागले नाही. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस कर्मचारी करीत आहे. खुनाच्या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अर्धनग्न अवस्थेत बाटलीच्या काचेने अमानुषपणे गळा चिरून खून का केला असावा अशी चर्चा होत असतानाच अज्ञात आरोपीला पकडण्याचे मोठे आव्हान पोलीस प्रशासनासमोर उभे ठाकले आहे.